आजच्या डिजिटल युगात मुलं मोबाईल, टॅबलेट, टीव्ही आणि गेमिंगच्या जगात हरवून गेली आहेत. शाळेच्या अभ्यासापासून ते खेळ आणि मनोरंजनापर्यंत सर्व काही स्क्रीनवरच होत आहे. पण या सततच्या स्क्रीन वापरामुळे मुलांच्या शरीरावर, विशेषतः हृदयावर गंभीर परिणाम होत असल्याचं तज्ज्ञ सांगतात. मोबाईल, व्हिडिओ गेम्स आणि सोशल मीडियावर तासनतास घालवणाऱ्या मुलांची शारीरिक हालचाल कमी झाली आहे. यामुळे त्यांचं वजन वाढतं, आळस वाढतो आणि शारीरिक तंदुरुस्ती कमी होते. हळूहळू ही सवय लठ्ठपणात, रक्तदाबाच्या समस्येत आणि हृदयाशी संबंधित आजारांमध्ये रूपांतरित होते. आज अनेक संशोधनांनी दाखवून दिलंय की लहान वयातच वाढलेला स्क्रीन टाईम म्हणजे भविष्यातील हृदयविकाराचा मोठा धोका. पालक म्हणून आपली जबाबदारी आहे की मुलांचा स्क्रीन टाईम मर्यादित करावा आणि त्यांना सक्रिय जीवनशैलीकडे वळवावं. घरच्या घरीच काही साध्या आणि मजेशीर उपाय अवलंबता येतात. आठवड्याला एक फॅमिली डान्स पार्टी ठेवा. मुलांच्या आवडत्या गाण्यांवर एकत्र नाचल्याने त्यांचा मूड तर चांगला राहतोच, पण त्याचबरोबर हृदयासाठीही हा उत्तम व्यायाम ठरतो. त्याचप्रमाणे दर आठवड्याला आउटडोअर गेम खेळण्याची सवय लावा. बागेत क्रिकेट, फुटबॉल, बॅडमिंटन किंवा सायकलिंग यांसारखे खेळ मुलांना केवळ ॲक्टिव्ह ठेवत नाहीत, तर त्यांच्या आत्मविश्वासातही वाढ करतात. बागकाम करायला लावणं ही देखील एक उत्तम कल्पना आहे. झाडांना पाणी देणं, झाडांची निगा राखणं या क्रियांमुळे शरीर हालचालीत राहतं आणि मनही शांत राहतं. अनेकदा पालक मुलांना शांत ठेवण्यासाठी मोबाईल देतात, पण हीच सवय पुढे आरोग्यासाठी घातक ठरते. त्याऐवजी मुलांना थोडा वेळ देणं, त्यांच्यासोबत खेळणं किंवा गोष्टी सांगणं या गोष्टी जास्त फायदेशीर ठरतात. घरात दर महिन्याला मिनी स्पोर्ट्स टुर्नामेंट आयोजित करणं ही सुद्धा एक मजेशीर कल्पना आहे. यातून स्पर्धात्मक वृत्ती वाढते आणि स्क्रीनचा मोह कमी होतो. अन्नसवयींचाही यात महत्त्वाचा वाटा आहे. फास्ट फूड, तळलेले पदार्थ आणि कोल्ड्रिंक्स टाळून फळं, भाज्या आणि दूध ह्यांचा समावेश असलेला आहार दिल्यास मुलांचे शरीर आणि मन दोन्ही निरोगी राहतात. कारण चांगलं अन्न हेच उत्तम औषध असतं. डॉक्टर केतन बाविस्कर यांच्या मते मुलांचं हृदय निरोगी ठेवायचं असेल तर त्यांना चालणं, धावणं, खेळणं आणि निसर्गाशी जोडणं आवश्यक आहे. स्क्रीन नाही तर हालचालच खरं आरोग्य घडवते. म्हणूनच आजच ठरवा, मुलांना मोबाईलवरून खेळांच्या मैदानावर आणा. कारण स्क्रीनवरचं जग तात्पुरता आनंद देतं, पण सक्रिय आयुष्यच कायम आनंद देतं आणि हृदय निरोगी ठेवतं.